राहुल शहरात नोकरी करत होता. महिन्यातून एकदा घरी येत असे. एके दिवशी अचानक आईचा फोन आला, बाळा, फक्त आवाज ऐकण्यासाठी फोन केला, तुझी आठवण आली, बस. राहुल म्हणाला, आई, मी खूप बिझी आहे, नंतर बोलू. आईने हळूच उत्तर दिलं, ठीक आहे बाळा, तुझा आवाज ऐकला एवढंच पुरेसं आहे. वडिलांचा हलका खोकला फोनवर ऐकू आला. वडील म्हणाले, बाळा, आम्ही ठीक आहोत, तू खुश राहा, हीच आमची पूजा. हा शब्द राहुलच्या मनाला टोचून गेला. एक आठवड्यानंतर राहुल गावात घरी आला. आईने त्याला पाहताच डोळे पुसले. वडील उठले, पण पाय थरथरत होते. राहुलचं हृदय ढासळलं. तो त्यांच्या पायाशी बसला आणि म्हणाला, आई, बाबा, मी किती वेळा तुमचं प्रेम दुर्लक्षित केलं. आईने त्याच्या डोक्यावरून हात ठेवला, बाळा, आम्ही तुझे काही देणे नाही, आम्हाला फक्त तू हवास. वडील म्हणाले, आम्ही म्हातारे झालो नाही, फक्त तू मोठा झालास एवढंच. राहुलच्या डोळ्यातून गंगा यमुना वाहू लागली. त्याच वेळी घराजवळची स्वामी समर्थांची मूर्ती दिसली. आतून आवाज येत होता, करुणेसाठी, प्रेमासाठी वेळ दे. आई वडिलांचं हृदय तुटलं तर स्वामीही शांत बसत नाहीत. त्या दिवशी राहुलने मनोमनी वचन दिलं, आई वडिलांना वचनापेक्षा वेळ देईन आणि प्रेमापेक्षा आदर जास्त. त्या क्षणी दोन्ही वृद्धांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो कोणत्याही देवदर्शनापेक्षा मोठा होता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.